दहिवेल-पिंपळनेर मार्गावर एसटी बस आणि मजुरांच्या रिक्षाची भीषण धडक, दहा ते बारा महिला गंभीर जखमी. दहिवेल पिंपळनेर रोडवर चिंचपाडा फाट्याच्या पुढे काल सायंकाळी सुमारे साडेपाच वाजता एक गंभीर अपघात झाला. कांदा काढणीसाठी गेलेल्या महिला मजुरांच्या रिक्षा क्रमांक एम एच एक्केचाळीस एल पस्तीस एक्कावन्नला मागून येणाऱ्या नवापूर नाशिक मार्गावरील महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बस क्रमांक एम एच चौदा बी टी अठरा तीसने जोरदार धडक दिली. चिंचपाडा येथे कांद्याचे काम आटोपून धनाईकडे परतणाऱ्या या रिक्षात चालक पुरुषासह एकूण एकवीस महिला मजूर होत्या. एसटी बसच्या धडकेमुळे रिक्षा रस्त्याच्या बाजूला फेकली गेली आणि महिला मजूर रस्त्यावर पडल्या. या अपघातात आठ ते दहा महिला गंभीर जखमी झाल्या असून त्यांना तातडीने एकशे आठ रुग्णवाहिकेने दहिवल येथे उपचारासाठी पाठविण्यात आले. गंभीर जखमी असलेल्या सहा महिला मजुरांना पुढील उपचारासाठी धुळे येथे हलविण्यात आले. यावेळी मैदाने आणि चिंचपाडा येथील ग्रामस्थांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत जखमी महिलांना रुग्णवाहिकेतून रुग्णालयात पोहोचवण्यासाठी मोलाची मदत केली. या अपघातामुळे परिसरात चिंता आणि हळहळ व्यक्त होत आहे. पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.